मित्रांनो, कोणत्याही गोष्टीचे जर आपण नियोजन केले तर आपल्याला पुढे भविष्यात त्याचा फायदा नक्कीच होतो. त्याचप्रमाणे आर्थिक नियोजन हे सुद्धा महत्त्वाचे आहे, ज्यामुळे आपले जे आर्थिक व्यवहार असतात, आपली आवक किती आहे, जावक किती आहे, कर्ज किती आहेत आणि या सगळ्यांची विल्हेवाट लावताना मग आपल्याला महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या आधी करतो आपण आणि त्या प्राधान्यक्रमाने राहिलेल्या गोष्टी नंतर करतो. तर मित्रांनो, आर्थिक नियोजन हे कशा प्रकारचे असले पाहिजे याबद्दलचा हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर या व्हिडिओचे पार्ट वन, पार्ट टू अशा स्वरूपात दोन भाग राहतील. तर मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. पहिला मुद्दा आहे की आर्थिक कॅलेंडर तयार करा. आपले आर्थिक कॅलेंडर असले पाहिजे. वर्षभरात आपण कशा प्रकारे खर्च करणार आहोत, तर तुमचा त्रैमासिक कर भरणे किंवा वेळोवेळी क्रेडिट रिपोर्ट काढणे हे लक्षात ठेवण्याचा तुमचा स्वतःवर विश्वास नसेल तर या महत्त्वाच्या पैशांच्या व्यवहारासाठीचं तुमचं एक कॅलेंडर असलं पाहिजे, ज्यामध्ये सगळ्या गोष्टी तुमच्या वर्षभराच्या नमूद असतील. दुसरा मुद्दा आहे की तुमचा व्याजाचा दर हा तपासून घ्या. तुम्ही कोणते कर्ज प्रथम फेडले पाहिजे, त्यानंतर सर्वाधिक व्याजदर असलेला तुम्ही कोणते बचत खाते उघडावे, सर्वोत्तम व्याजदर असलेला, त्यानंतर क्रेडिट कार्डाचे कर्ज आपल्याला अशी डोकेदुखी का देते, तर वेगवेगळे चक्रवाढ व्याजदराला दोष न देता आपण बाकीच्या सगळ्याच गोष्टीचं नियोजन हे केलं पाहिजे. आणि आपल्यावर जे कर्ज असेल त्यात मग त्याची टक्केवारी कशा प्रकारची आहे, किती वर्षासाठी ते लोन आहे, या सगळ्यांच्या मुद्दे आपल्याला तपासणं गरजेचं असते. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे की तुमच्या नेटवर्थचा मागोवा घ्या. तुमची निव्वळ संपत्ती, तुमची मालमत्ता आणि कर्ज यातील फरक हा आपल्याला समजला पाहिजे. आर्थिकदृष्ट्या तुम्ही कुठे उभे आहात हे सांगू शकणारी मोठी जी आहे माहिती तुम्हाला लक्षात ठेवली पाहिजे आणि ती तुम्हाला तुमच्या आर्थिक उद्दिष्टांच्या दिशेने करत असलेल्या प्रगतीची माहिती देण्याससुद्धा मदत करू शकते किंवा तुम्ही मागे सरकत असल्यास तुम्हाला सगळे महत्त्वाचे मुद्दे यामुळे माहीत होतील. तर तुमचा एकूण आवकचा आकडा किती आहे याचा मागोवा घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे की बजेट कालावधी सेट करा. तुमच्या आयुष्यातील इतर प्रत्येक ध्येयासाठी हा प्रारंभिक बिंदू आहे, त्यामुळे तुमची एक चेकलिस्ट, बजेटची चेकलिस्ट असणं गरजेचं आहे. पुढचा मुद्दा आहे की सर्व रोख आहाराचा विचार करा. जर तुम्ही सातत्याने जास्त खर्च करत असाल तर हे तुम्हाला त्या गडबडीतून बाहेर काढेल. आमच्यावर या प्रकारचा सर्व रोख व्यवहाराचं नोंदी आपल्या असल्या पाहिजे आणि त्याच्यावर बारकाईने लक्ष पाहिजे की आपण कोणते कोणते व्यवहार हे करत आहोत. त्यानंतरचा मुद्दा आहे दैनिक मनी मिनिट घ्या. म्हणजे आपलं रोज काही मिनिटे आपल्या नियोजनासाठी तुम्ही सेट करा आणि त्या महत्त्वाच्या गोष्टींचा विचार आपल्याला त्या काही मिनिटात करायचा आहे. पुढचा मुद्दा आहे तुमच्या उत्पन्नाच्या किमान वीस टक्के आर्थिक प्राधान्यांसाठी वाटप करा. प्राधान्यक्रमानुसार आमचा अर्थ आपत्कालीन बचत वाढवणे, कर्ज फेडणे आणि तुमच्या निवृत्तीनंतरच्या काही जे काही खर्च असतील त्याचे नियोजन करणे एक महत्त्वाचा हा मुद्दा असतो. तर त्यासाठी सुद्धा असे नियोजन असले पाहिजे. पुढील मुद्दा असा आहे की तुमच्या उत्पन्नाच्या सुमारे तीस टक्के जीवनशैली खर्चासाठी बजेट असला पाहिजे. यामध्ये चित्रपट, रेस्टॉरंट आणि आनंदाचे काही तास समाविष्ट आहेत. मुळात मूलभूत गरजा समाविष्ट नसलेली कोणतीही गोष्ट तीस टक्के नियमांचे पालन करून आपण एकाच वेळी बचत आणि स्प्लर्ज करू शकता. त्यानंतर पुढे आर्थिक दृष्टी मंडळाचा मसुदा तयार करा. पैशाच्या चांगल्या सवयी अंगीकारण्यासाठी तुम्हाला प्रेरणेची गरज आहे आणि जर तुम्ही व्हिजन बोर्ड तयार केला तर ते तुम्हाला तुमच्या आर्थिक उद्दिष्टांच्या मार्गावर राहण्याची आठवण करून देऊ शकते. विशिष्ट आर्थिक उद्दिष्टे सेट करा. तुम्हाला तुमच्या पैशाने काय साध्य करायचे आहे याचे वर्णन करण्यासाठी विशिष्ट संख्या आणि तारखा वापरा. फक्त शब्दच नाही, तुम्हाला किती कर्ज फेडायचे आहे आणि केव्हा, तुम्हाला किती जतन करायचे आहे आणि कोणत्या तारखेपर्यंत. खर्चाचा मंत्र स्वीकारा. एक सकारात्मक वाक्यांश निवडा जो तुम्ही कसा खर्च करता याच्या छोट्या नियमाप्रमाणे काम करतो. स्वतःवर प्रेम करा. नक्कीच ते कुरूप वाटेल, परंतु ते कार्य करते. फक्त विचारा ज्याने तिच्या वित्तावर नियंत्रण ठेवणे हा स्वतःला महत्त्व देणारा एक मार्ग आहे हे लक्षात ठेवूया. तर बाईट साईज मनी गोल करा. एका अभ्यासात असे दिसून आले आहे की एखादे ध्येय जितके दूर दिसते आणि ते कधी होईल याची आपल्याला जितकी खात्री असते तितकी आपण त्याग करण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे मोठ्या उद्दिष्टांवर लक्ष केंद्रित करण्याव्यतिरिक्त म्हणजे घर खरेदी करणे, लहान अल्प मुदतीचे उद्दिष्ट देखील सेट करण्याचे ध्येय ठेवा ज्यामुळे जलद परिणाम मिळतील. जसे की सहा महिन्यात सहल करण्यासाठी प्रत्येक आठवड्यात काही पैसे वाचवणे. विषारी पैशाचे विचार काढून टाका. नमस्कार. स्वतःची पूर्तता करणारी भविष्यवाणी. जर तुम्ही सुरुवात करण्यापूर्वी मी कर्ज कधीच फेडणार नाही तर तुम्ही स्वतःला अयशस्वी होण्यासाठी सेट करत आहात. त्यामुळे प्राणघातक होऊ नका आणि अधिक सकारात्मक मंत्राकडे जा. तुमची आर्थिक आणि शारीरिक आकारात मिळवा. एका अभ्यासात असे दिसून आले आहे की अधिक व्यायामामुळे जास्त पगार मिळतो, कारण तुम्ही घाम गाळल्यानंतर तुम्ही अधिक उत्पादनक्षम होऊ शकता. त्यामुळे धावणे तुमचा आर्थिक खेळ वाढवण्यात मदत करू शकते. शिवाय मॅरेथॉन धावण्यासाठी संबंधित सर्व सवयी आणि शिस्त देखील तुमचे पैसे चांगल्या प्रकारे व्यवस्थापित करण्यासाठी संबंधित आहे. आस्वाद कसा घ्यावा ते शिका. अधिक गोष्टी मिळून आनंदी होण्याचा प्रयत्न करण्याऐवजी आता आपल्याकडे जे आहे त्याचे कौतुक करणे म्हणजे आनंद घेणे होय. money बडी मिळवा. एका अभ्यासानुसार समान गुणधर्म असलेले मित्र एकमेकांकडून चांगल्या सवयी घेऊ शकतात आणि ते तुमच्या पैशालाही लागू होते. त्यामुळे नियमित पैशाच्या जेवणासाठी अनेक मित्रांना एकत्र करण्याचा प्रयत्नसुद्धा करू शकता. तुमची कमाईची क्षमता कशी वाढवायची? तर पगाराची वाटाघाटी करताना कंपनीला प्रथम प्राधान्य द्या. तुम्ही तुमचा सध्याचा पगार गेट गोमधून दिल्यास तुम्ही लोबॉलिंग करत आहात की हाय बॉलिंग करत आहात हे तुम्हाला कळण्याचा कोणताही मार्ग नाही. एखाद्या संभाव्य नियोक्त्याला प्रथम आकृतीचे नाव देणे म्हणजे आपण नंतर त्यांना उच्च स्थान देऊ शकता. तुम्ही तुमच्या पगारापेक्षा जास्त वाटाघाटी करू शकता. तुमचे कामाचे तास, अधिकृत शीर्षक, मातृत्व आणि पितृत्व रजा, सुट्टीची वेळ आणि तुम्ही कोणत्या प्रकल्पावर काम कराल या सर्व गोष्टी भविष्यातील नियोक्ता वाटाघाटी करण्यास इच्छुक असू शकतात. तुम्ही बेरोजगारीसाठी पात्र नाही असे समजू नका. अलीकडील मंदीच्या शिखरावर बेरोजगारीसाठी पात्र असलेल्या अर्ध्या लोकांनीच त्यासाठी अर्ज केला. तर बेरोजगारीचे नियमसुद्धा तुम्ही जाणून घ्या. तुमच्या कंपनीच्या गरजांबद्दल तुमच्या सध्याच्या नोकरीवर पगाराची चर्चा करा. तुम्हाला मोठ्या घरासाठी अधिक पैसे हवे आहेत की नाही याची काळजी तुमच्या नियोक्त्याला नाही, तो एक चांगला कर्मचारी ठेवण्याची काळजी घेतो. त्यामुळे पगाराची वाटाघाटी करताना किंवा वाढीची मागणी करताना तुम्ही कंपनीला आणत असलेल्या अविश्वसनीय मूल्यांवर जोर द्या. मोठ्यांवर विजय मिळवण्यासाठी मदत करण्यासाठी लहान कर्जापासून सुरुवात करा. तुमच्यावर कर्जाचा डोंगर असल्यास अभ्यास दर्शवते की लहान कर्ज फेडणे तुम्हाला मोठ्या कर्जांना सामोरे जाण्याचा आत्मविश्वास देऊ शकते. तुम्हाला माहीत आहे की मोठ्या शिलकीसह कार्ड मिळवण्यापूर्वी डिपार्टमेंट स्टोअर कार्डवर माफक शिल्लक भरणे, अर्थात आम्ही सामान्यतः उच्च व्याजदरासह कार्ड काढून टाकण्याची शिफारस करतो, परंतु काही वेळा स्वतःला मानसिक त्रास देणे फायदेशीर असते. कधीही कर्जाची स्वाक्षरी करू नका. कर्जदार तुमचा मित्र, कुटुंबातील सदस्य, महत्त्वाचा इतर कोणी पेमेंट चुकवल्यास तुमचा क्रेडिट स्कोअर कमी होईल. कर्ज देणारा तुमच्या मागे पैशासाठी येऊ शकतो आणि त्यामुळे तुमचे नाते नष्ट होण्याची शक्यता राहते. तसेच बँकेला क्रॉसिग्नरची आवश्यकता असल्यास बँक पेमेंट करण्यासाठी व्यक्तीवर विश्वास ठेवत नाही. पालकांसाठी मला तुमच्या मुलाने फेडरल कर्ज, अनुदान आणि शिष्यवृत्तीचे पर्याय मिळवले असतील तर ते सुद्धा तपासून घ्या. प्रत्येक विद्यार्थ्याने F A F S A भरला पाहिजे. म्हणजेच तुम्हाला मदत मिळेल असे वाटत नसेल तरी फॉर्म भरण्यात काही त्रास होत नाही, कारण गेल्या वर्षी तेरा दशलक्ष विद्यार्थ्यांनी पेल ग्रँट मिळवलेले होते, गमावलेले होते, जे आता परत देण्याची गरज नाही कारण त्यांनी फॉर्म भरला नाही. नेहमी खाजगी कर्जापेक्षा फेडरल विद्यार्थी कर्ज निवडा. तुमची रोजगाराची स्वप्ने महाविद्यालयानंतर योजनेनुसार पूर्ण होत नसतील तर फेडरल लोनमध्ये पेमेंटच्या लवचिक अटी असतात. शिवाय फेडरल कर्जामध्ये सामान्यतः चांगले व्याजदर असतात. त्यामुळे तुम्ही घेतलेल्या कर्जाबद्दल हुशार राहा आणि इतर मोठ्या विद्यार्थी कर्ज चुका टाळण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि इतर मुद्द्यांसाठी याचाच पार्ट टू नक्कीच पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.